नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज आपण इयत्ता 7वी धडा चौथा कोन व कोनांच्या जोड्या यामधील सराव संच 17 पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरची सर्व सराव संच आपण आपल्या चॅनलमध्ये सोडवून दिलेली आहेत. ते जर तुम्ही पाहिली नसतील तर ते तुम्ही नक्की पहा. खूप सोप्या पद्धतीत आपण सर्व सराव संच शिकवलेली आहेत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, तसेच सराव संच 17 ही आपण आज सोडवून पाहूयात. सराव संच 17, प्रश्न पहिला, खाली दिलेल्या कोनांच्या पूरक कोनांची मापे लिहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सराव संच 17 सोडवायचा असेल तर अगोदर पुरक कोन म्हणजे काय हे शिकावं लागेल. तर पहा, पुरक कोनाची व्याख्या काय आहे? ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. पहा, इथं दिली आहे आपल्या पुस्तकामध्ये सातवीच्या, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते त्या दोन कोनांना परस्परांचे पुरक कोन असे म्हणतात. तर याचा अर्थ काय? आता पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं दोन कोन दिले आहेत, मापकोन ABD आणि मापकोन DBC, म्हणजे हा एक कोन आणि हा एक कोन, या दोन्ही कोनांचे माप मिळून म्हणजे या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज केली तर 180 अंश आली पाहिजे. म्हणजे या दोन कोनांना एकमेकांचे पुरक कोन असे म्हणतात. आपण आता या आपल्याला दिलेल्या गणितातून समजून घेऊया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जसं जसं आपण सराव संच 17 सोडवणार आहोत तुम्हाला पुरक कोन म्हणजे काय हे कळणार आहे. चला तर मग सराव संच 17 सोडवूयात. प्रश्न पहिला, 15 अंश दिला आहे. तर इथं आपल्याला एका कोनाचे माप 15 अंश दिले आहे आणि आपल्याला सांगितलं आहे की या कोनाचा पुरक कोन आपल्याला काढायचा आहे, म्हणजे याचा पुरक कोनाचा माप काढायचा आहे. जसं आपण कोटिकोन काढताना गणित केलं होतं तसंच हे पण करायचं आहे. इथं पण आपल्याला आता 15 असं लिहायचं आहे उकलमध्ये, उकल 15 अंश मापाच्या पुरक कोनाचे माप, मापाच्या पुरक कोनाचे माप P अंश मानू. P किंवा X काय पण मानू शकतो आपण इथं. नंतर आपल्याला लिहायचं आहे पुरक कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते.
म्हणजे आपल्याकडं हा एक कोन झाला आणि हा पी एक कोन झाला. आता हे दोन एकमेकांचे पुरक कोन आहेत, म्हणजे आपण हे असं लिहू शकतो 15 अंश अधिक पी अंश बरोबर 180 अंश, बरोबर आहे? समजलं आहे तुम्हाला? कारण पूरक कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. तर आपल्याला एका कोनाचं माप दिलं आहे, दुसऱ्या कोनाचं माहीत नाही, म्हणून तिथं आपण एक चल मानला आहे, म्हणजे पी मानला आहे. तर इथं आपल्याला या दोघांची बेरीज 180 अंश येते. तर आता तुम्हाला समीकरणे हा धडा आपण शिकला आहे, तुम्हाला हे सोडवता आलं पाहिजे. कसं सोडवायचं मी सांगते आता तुम्हाला. चला तर आता पहा, पी हे इकडंच ठेवायचं आहे अंशामध्ये. जे चल असतं ते आपल्याला नेहमी धनमध्ये ठेवायचं असतं, बेरजेमध्ये, म्हणून हे आपल्याला ह्या साईडला ठेवायचं आहे. इकडे घेऊन गेल्यानंतर वजामध्ये जातं, म्हणून आपल्याला पी हे ह्या साईडला ठेवून 180 नंतर आपलं हे 15 अंश इकडच्या साईडला जाणार, बरोबरच्या इकडं धन ही संख्या बरोबरच्या विरुद्ध साईडला गेल्यानंतर ऋणमध्ये बदलते 15 अंश. आता आपल्याला हे सोडवायचं आहे. 180 मधून 15 गेले किती राहिले? तर 180 मधून 15 गेले 165 अंश राहिले. तर 15 या कोनाचा पुरक कोन 105, पुरक कोनाचे माप 165 अंश आहे. हे झालं आपलं पहिल्या गणिताचं उत्तर. किती सोपं आहे पहा, काहीच करायचं नाही आपल्याला. दिलेला कोन घ्यायचा आहे आणि त्याच्या पूरक कोनाचं माप पी मानायचं आहे आणि सरळ सरळ इथं बेरीज वजाबाकी करायची आहे. दिलेले माप गणितामध्ये अधिक पी अंश बरोबर 180 अंश आणि नंतर पी अंश ठेवायचा आहे इकडंच. नंतर त्याला 180 अंशमधून आपल्याला दिलेल्या कोनाचं माप वजा करायचं आहे. येणार आहे आपल्याला पूरक कोनाचं माप, दिलेल्या कोनाच्या पूरक कोनाचं माप. सोपं गणित आहे, थोडं लक्षात घ्या, कन्फ्यूज होऊ नका. गणित क्रमांक 2 पाहूयात. 85 अंश. आता या कोनाच्या पूरक कोनाचं माप काढायचं आहे आपल्याला, तसंच लिहायचं आहे आपल्याला, सेमच गणित करायचं आहे, खूप सोपं आहे. 85 अंश मापाच्या पूरक कोनाचे माप पी अंश मानू. आता लिहा, पूरक कोनांच्या मापांची बेरीज किती असते? हा 180 अंश असते. झालं समीकरण आपलं तयार करायचं. दिलेल्या कोनाचं माप घ्या 85 अंश, कारण आपल्याला याचा पूरक कोन काढायचा आहे. अधिक पूरक कोनाचं माप पी अंश आपण मानलं आहे, बरोबर किती येतं 180 अंश, कारण पूरक कोनाच्या जोडीचं माप 180 अंश असतं. तर 85 अंश तिकडे घेऊन जायचं, म्हणजे इथं आपल्याला काय राहतं पी अंश राहतं, बरोबर 180 अंश इकडं धनमध्ये आहे, इकडं आल्यानंतर ऋणमध्ये होतं 85 अंश. पी अंश बरोबर किती आलं 180 अंशमधून 180 अंशमधून 85 अंश गेलं, किती राहिलं 95 अंश.
तुम्ही असं तुमचं उत्तर पूर्ण करण्यासाठी लिहू पण शकता. 85 अंश कोनाच्या पूरक कोनाचे माप 95 अंश आहे. हे झालं तुमचं उत्तर. गणित क्रमांक 3, 120 अंश याची उकल लिहायची आहे आपल्याला. 120 अंश मापाच्या पूरक कोनाचे माप पी अंश मानू. पूरक कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, म्हणून 120 अंश अधिक पी अंश बरोबर 180 अंश. पी अंश बरोबर 180 वजा 120 अंश. पी बरोबर किती आलं? 180 मधून 120 घालवा, किती राहतं पहा, 60 अंश. हे झालं तुमचं उत्तर. गणित क्रमांक 4 याची उकल आपण काढायची आहे. 37 अंश मापाच्या पूरक कोनाचे माप पी अंश मानू. आता लिहा, पूरक कोनाच्या मापाची बेरीज 180 अंश असते, म्हणून 37 अंश अधिक पी अंश बरोबर 180 अंश. आता हे समीकरण सोडवा. पी अंश बरोबर 180 अंश वजा 37 अंश. पी अंश बरोबर 180 मधून 37 गेले, किती राहिले? 143 अंश राहिले. म्हणजे 37 अंश कोनाच्या पूरक कोनाचे माप हे 143 अंश आहे. गणित क्रमांक 5, 108 अंश.
गणित क्रमांक 5, 108 अंश आणि उकल आहे 108 मापाच्या पूरक कोनाचे माप पी अंश मानू. पूरक कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, हे आपण पाहिलं. ठीक आहे, आता पुढचे पहा विद्यार्थी मित्रांनो, मी करून घेतलेले आहेत कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे मी इथं तुम्हाला करून दाखवले आहेत, तर मी समजावत आहे. पहा उकल आहे, पहा 0 अंश दिला आहे इथं, तर 0 अंश दिला आहे म्हणून तुम्ही काही टेन्शन घ्यायची गरज नाही, जसं केलं आहे तसंच करायचं आहे. 0 अंश मापाच्या पूरक कोनाचे माप पी अंश मानू. पूरक कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. 0 अंश अधिक पी अंश बरोबर 180 अंश. तर पहा इकडे जाऊन 0 गेलं, 180 मधून 180च राहतं, तर पूरक कोनाचं माप 180 येतं. पहा 0 अंश माप आहे म्हणजे राहिलं किती, पूरक कोनाची बेरीज किती येते 180 अंश, तर तेवढंच राहिलं. तर पहा इथं दिलं आहे ए अंश, तर आता इथं किंमत दिली नाही म्हणून तुम्ही काही घाबरायची गरज नाही, जसं आपण स्टेप केल्या आहेत तसंच करायचं आहे. उकल आहे ए अंश मापाच्या पूरक कोनाचे माप पी अंश मानू. हे आपली लाईन, हे दोन लाईनी तुम्ही पाठ करून टाका. ठीक आहे, पूरक कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. फक्त तुम्हाला या दोन लाईनीमध्ये फक्त इथलं माप चेंज करायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही. गणितात जे माप दिलं आहे ते इथं लिहायचं आहे आणि समीकरण तयार करायचं आहे. ए अंश अधिक पी अंश बरोबर 180 अंश, पी बरोबर 180 हे ए इकडं आलं ए अंश बरोबर 180 वजा ए अंश कंसाचा अंश, हे आपलं उत्तर आलं आहे. प्रश्न दुसरा, खाली काही कोनांची मापे दिली आहेत, त्यांतून जोड्या जुळवून पूरक कोनांच्या आणि कोटिकोनांच्या जोड्या तयार करा. तर पहा इथं आपल्याला काही कोनांची मापे दिली आहेत, यामध्ये आपल्याला पूरक कोनांच्या आणि कोटिकोनांच्या जोड्या तयार करायच्या आहेत, जोड्या जुळवायच्या आहेत. ठीक आहे, पहिल्यांदा आपण पूरक कोनांच्या जोड्या लिहू. पूरक कोनांच्या जोड्या म्हणजे 180 अंश आलं पाहिजे त्या दोन जोडींची बेरीज. ओके, तर पहा इथं 60 अंशाचा कोन आहे, या कोनासोबत दुसरा कोणता कोन आपण जोडला तर 180 अंश इतकं माप येईल का पहा. तर 60 अंशासोबत 30 अंश जोडलं 180 येतं का नाही, 90 जोडलं नाही येत, 150 जोडलं किती होत आहे, 180च्या पुढे जात आहे, तर हे पण नाही जमत. 60 अंश जोडलं 75 अंश नाही होत, 0 अंश नाही होत, 15 अंश नाही होत, 120 अंश होतं का होतं. तर पहा 60 अधिक 120 180 येतं, म्हणून मापकोन बी आणि मापकोन जी हे एकमेकांचे पूरक कोन आहेत. ठीक आहे, आपण याला पी पी लिहून ठेवा, नंतर आपल्याला वहीमध्ये लिहायला सरळ सोपं जाईल. ठीक आहे, आपण अगोदर जोड्या लावूया. नंतर 30 अंशासोबत पहा कोणतं जोडलं तर ते 180 होतं का होतं. मापकोन एन 30 अंश आणि मापकोन जे 150, पहा 150 60 70 80 हे दोन कोन एकमेकांचे पूरक कोन आहेत. इथं डबल पी लिहू म्हणजे या दोघांची जोडी आपल्याला लक्षात राहील. ठीक आहे, तर चला पुढे पाहूयात. 90 अंशासोबत कोणता कोन जोडल्यानंतर 180 होतं का नाही होत. 150 पाहिला आहे, 75 सोबत नाही. आता पहा कोणताच कोन बाकी दोन कोणतेही जोडले कोन तर कोणताही कोन पूरक कोन होत नाही. आता चला कोटी कोनांच्या जोड्या शोधूया. तर पहा इथं 60 अंश आणि कोटिकोन म्हणजे काय पहा आधी. कोटिकोन म्हणजे ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश येते. म्हणजे इथं पहा 60 अंश अधिक 30 अंश किती होईल? 90 अंश होतं का? 60, 70, 80, 90 होतं. म्हणजे या दोघांची बेरीज 90 अंश येत आहे, म्हणून हे दोन कोन कसले आहेत? कोटिकोन आहेत. तर कोटिकोनचं के लिहूया आपण इथं, के आणि हे पण के. समजलं? चला आता पुढची जोडी शोधूया. 30 अंश अधिक 90 अंश होतं का? नाही होत. 90 अधिक 50, 60 अधिक 50 म्हणजे शोधायचं आहे आपल्याला. पहा 75 अंश अधिक 15 अंश होतं का 90? 75, 80, 90 होतं. तर हे पण कोटिकोन आहेत. तर इथं डबल के लिहूया, डबल के. ओके, आता इथं 90 आहे, इथं 0 आहे, तर हे दोन कोटिकोन होतात का? होतात, कारण या दोघांची बेरीज 90 येते. इथं 3दा के लिहूया. पहा इथं आता कोणता आणखीन कोणता होतो का? चला तर आता उत्तर आपण वहीमध्ये लिहूया. पहिल्यांदा पूरक कोनांच्या जोड्या किती आहेत? दोनच आहेत, तर त्या लिहूया. पहिली जोडी मापकोन बी आणि मापकोन, पहा इथं पण पी आहे, इथं पण मापकोन जी लिहून घेऊया आपण वहीमध्ये. पहिल्यांदा पूरक कोनांच्या जोड्या कोणती आहे? मापकोन बी बरोबर 60 अंश आणि मापकोन जी बरोबर 120 अंश. ही एक जोडी झाली. दुसरी जोडी मापकोन एन बरोबर 30 अंश आणि मापकोन जे बरोबर 150 अंश. या दोनच जोड्या आपल्याला पूरक कोनांच्या भेटलेल्या आहेत. ठीक आहे, दुसऱ्या कोटिकोनांच्या जोड्या आता किती आहेत पहा. मापकोन बी बरोबर 60 अंश आणि मापकोन एन बरोबर 30 अंश. दुसरी जोडी मापकोन 75 अंश मापकोन डी बरोबर 75 अंश आणि मापकोन एफ बरोबर 15 अंश. ही एक जोडी झाली. तिसरी जोडी मापकोन वाय बरोबर 90 अंश आणि मापकोन ई बरोबर 0 अंश. ह्या तीन आपल्याला कोटिकोनांच्या जोड्या मिळालेल्या आहेत. हा झाला आपला प्रश्न क्रमांक 2. आता प्रश्न क्रमांक 3 पाहायचा आहे आपल्याला. प्रश्न तिसरा, त्रिकोण XYZ मध्ये मापकोन वाय बरोबर 90 अंश तर कोन एक्स व कोन झेड या कोनांमधील परस्पर संबंध लिहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणातील सर्व कोनांचे माप किती असते? चला उत्तर काढूयात. प्रश्न क्रमांक 3, प्रश्न लिहित नाही मी, डायरेक्ट उत्तर लिहित आहे. तर त्रिकोणातील सर्व कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. ठीक आहे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ठीक आहे, तर इथं पहा काय दिलं आहे, त्रिकोण XYZ मध्ये मापकोन Y बरोबर 90 अंश दिला आहे. तर कोन X व कोन Z यांचा परस्पर संबंध सांगायचा आहे. तर इथं पहिल्यांदा तर इथं काय होतं, मापकोन Y अधिक मापकोन X अधिक मापकोन Z बरोबर किती येतं, 180 अंश. कारण त्रिकोणातील सर्व कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. हा काटकोन त्रिकोण आहे. ठीक आहे, तर इथं पहा हे 90 अंश आहे, मापकोन Y हा 90 अंशाचा आहे आणि अधिक मापकोन Y अधिक सॉरी X अधिक मापकोन Z बरोबर 180 अंश आहे. तर इथं फक्त हे माप हे इकड दोन X आणि Y sorry X आणि Z हे कोन ठेवूयात, कारण या दोन कोनांची माप आपल्याला माहीत नाही आणि जे माहीत आहे ते तिकडं पाठवूयात. बरोबरच्या 180 अंश वजा 90 अंश, मापकोन X अधिक मापकोन Z बरोबर 90 अंश, 180 मधून 90 गेले म्हणजे या दोन कोनांचा संबंध काय झाला, या दोन कोनांची बेरीज ही 90 अंश आलेली आहे. म्हणजे या मापकोन X आणि मापकोन Z हे एकमेकांचे कोटिकोन आहेत, कारण या दोघांच्या मापांची बेरीज ही 90 अंश आहे. प्रश्न क्रमांक 4, कोटिकोनांच्या जोडीतील कोनांच्या मापांतील फरक 40 अंश असेल तर त्या कोनांची मापे काढा. तर पहा इथं दोन कोटिकोन आहेत, त्या कोटिकोनांच्या मापांतील फरक हा 40 आहे. म्हणजे आपण इथं लिहायचा आहे प्रश्न क्रमांक 4, एका कोटिकोनाचे माप X मानू, म्हणजे दुसऱ्या कोटिकोनाचं माप काय येईल, दुसऱ्या कोटिकोनाचे माप बरोबर पहा एका कोनाचं माप X असेल तर दुसऱ्याचं काय येईल, दोघातील फरक आहे 40, म्हणजे X अधिक 40. ओके, कारण आपण याला लहान संख्या मानला आहे आणि ही मोठी असंही आपण मानू शकतो. एक्स वजा 40 हे पण मानू शकतो, परंतु आपल्याला ऋणमध्ये जाण्यापेक्षा धनमध्ये प्रश्न सोडवायला सोपं जाईल, त्यामुळं ह्याला आपण छोटी संख्या मानली आहे आणि याला मोठी, कारण एक्स अधिक 40. जर या दोघांचा वजाबाकी करायचा असेल तर 40 हा फरक येईल. ठीक आहे, तर हे आपलं समीकरण तयार होतं एक्स अधिक एक्स अधिक 40 बरोबर 180 अंश, सॉरी इथं कोटी एक कोन दिला आहे तर 90 अंश, कारण आपल्याला कोटिकोनांच्या मापांचा फरक सांगितला आहे 40 आणि आपल्याला कोटिकोनांचे माप काढायचं आहे, तर कोटिकोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते. ठीक आहे, तर हे आपण असं लिहू शकतो एक्स अधिक एक्स अधिक 40 बरोबर 90 अंश. आता हे दोन एक्सची बेरीज केली 2x येईल आणि हे 40 इकडं बरोबर इकडं नेलं 90 अंश वजा 40 अंश 2x बरोबर किती राहिलं, 90 मधून 40 गेले किती राहतं, 50 अंश राहिले. आता 2x बरोबर 50 अंश आहे. आता x बरोबर हे दोन भाग इथं गुणाकारात आहे म्हणजे इकडे गेल्यानंतर भागाकारात जाईल 2 आणि x बरोबर किती येईल, बे एक बे, बे दुने 4, उरलं 1, बे पंचे 10, 25. एक्सची किंमत आली आहे 25, म्हणजे एका कोनाचं माप आलं आहे 25. आता दुसऱ्या कोनाचं माप एक्स अधिक 40, आता हे 25 ही किंमत ह्या दुसऱ्या कोनामध्ये ठेवून 25 अधिक 40 बरोबर किती येतं, 65 अंश. म्हणजे एका कोनाचं माप 25 आणि दुसऱ्या कोनाचं 65 येतं. पहा आता यातील फरक 40 येतो का पहा, म्हणजे तुमचं उत्तर बरोबर आहे का कळेल. 25 65 वजा 25 किती राहतं पहा, तर 40 राहतं. तर तुमचं उत्तर एकदम बरोबर आलेलं आहे. पहा कन्फ्यूज होऊ नका, काय केलं आहे हे तुम्ही लक्षात घ्या. एका कोनाचं माप x मानलं आहे आणि दुसऱ्याचं x अधिक 40, कारण ह्या दोन कोनातील मापांचा फरक 40 आहे. ठीक आहे, कळालं हे. आता इथं x अधिक म्हणजे ह्या दोन, हा एक कोन आणि हा एक कोन, या दोघांचं माप 90 येणार, बेरीज ह्या दोघांची 90 येणार कारण कोटिकोन आहे. आता ह्याला कंसाच्या बाहेर काढलं, x अधिक x अधिक 40 बरोबर 90 अंश. इथं पहा बेरीज आहे म्हणून 2x झालं, जर गुणाकार असता तर x चा वर्ग झाला असतं, बेरीज आहे म्हणून 2x झालेला आहे. तर इथं आपण समीकरण तयार करून सोडवलेलं आहे. समीकरण खूप सोप्या भाषेत सोप्या पद्धतीत आहे, तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. डबल एकदा तुम्ही हे गणित करून पहा, तुम्हाला सोपं वाटेल. प्रश्न क्रमांक 5, आयत PTNM हा आयत आहे. या आकृतीतील पूरक कोनांच्या जोड्या लिहा. तर पहा आयतातील सर्व कोन हे काटकोन असतात, म्हणजे सर्व कोन 90 अंशाचे असतात.
सर्व कोन 90 अंशाचे आहेत. हे चारही कोन 90 अंशाचे आहेत. तर इथं आपल्याला सांगितलं आहे पूरक कोनांच्या जोड्या लिहायचं आहे. तर आता आयतामधील कोणत्याही जोड्या पूरक कोन असतात, म्हणजे अशी पण जोडी लावा, अशी पण लावा, ही पण जोडी, ही पण, सगळ्या कोणत्याही जोडीचं माप 180 अंश येतं. म्हणून आपल्याला इथं लिहायचं आहे प्रश्न क्रमांक 5. पहा, माप आपल्याला 6 पूरक कोनाच्या जोड्या मिळालेल्या आहेत. पहिल्यांदा पी सोबत तिन्ही पण घ्या, नंतर टी सोबत हे 2 घ्या, कारण ह्या टी सोबत पी पहिल्यांदा झाला आहे. नंतर एन सोबत एम घ्या, टी आणि पी अगोदर झाला आहे म्हणून डबल घेऊ नका. ह्या अशा आपल्याला 6 जोड्या मिळालेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 6 थोडं कन्फ्यूज करणार आहे पण खूप सोपा आहे. जर मापकोन ए हा 70 अंश तर ए कोन एच्या कोटिकोनाच्या पूरक कोनाचे माप किती? पहिल्यांदा कोन एचं आपल्याला कोटिकोन काढावं लागेल आणि नंतर त्याचं पूरक कोन काढावं लागेल. हा आपल्याला गणित करायचा. यामध्ये अवघड असं काही नाही. पहिल्यांदा माप कोन ए 70 अंशाचा आहे तर याचा कोटिकोन काढायचा आहे आपल्याला. तर चला अगोदर त्याचा कोटिकोन आपण काढूया. कोटिकोन कसा काढायचा हे तुम्हाला माहीत आहे. तर माप कोन ए बरोबर 70 अंश याच्या कोटिकोनाचे माप एक्स मानू. आता तुम्हाला माहीत आहे कोटिकोनाच्या मापाची बेरीज किती येते सांगा बरं कमेंटमध्ये. 90 अंश आहे येत असते. म्हणून इथं 70 अंश अधिक एक्स बरोबर 90 अंश, हे एक्स इकडंच राहिलं. आता तुम्हाला कोटिकोनाचं माप काढणं, पूरक कोनाचं माप काढणं यात काहीच अवघड असं जाणार नाही. ते तुम्हाला येतं. 90 मधून 70 गेले किती राहिले? 70, 80, 90, 20 राहिले, 20 अंश. तर पहा हा आला आहे आपला कोटिकोन. आता आपण इथपर्यंत गणित सोडवलं आहे. कुठपर्यंत? इथपर्यंत. कोन एच्या कोटिकोनाच्या पूरक कोनाचे माप, म्हणजे आपण इथं एचा कोटिकोन काढला आहे. आता कोटिकोनाचा पूरक कोन काढायचा आहे, म्हणजे हा आलेला आहे आपला कोटिकोन. कोन एचा कोटिकोन 20 अंशाचा आहे. तर आता याचा आपल्याला पूरक कोन काढायचा आहे. माप कोन ए बरोबर 70 अंश याच्या कोटिकोनाच्या म्हणजे एक्स बरोबर 20 अंश याचा पूरक कोन पी अंश मानू. ठीक आहे, कारण पुरक कोन काढताना आपण न दिलेल्या पुरक कोनाचं माप पी अंश मानतो. ठीक आहे, तर इथं पहा 20 अंश अधिक पी अंश बरोबर कोटिकोनाच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश. समजलं? आता इथं पी इकडंच ठेवा, बरोबरच्या तिकडं न्या. 20, 180 अंश वजा 20 अंश, पी बरोबर 180 मधून 20 गेले किती राहते? 160 अंश. तर इथं आलं आपलं उत्तर. पहा, उत्तर लिहायचं आहे, माप कोन ए बरोबर 70 अंश, तर कोन ए च्या कोटिकोनाच्या पूरक कोनाचे माप हे 160 अंश आहे. हे झालं आपलं उत्तर. खूप सोपं आहे. पहिल्यांदा तुम्हाला 70 दिलेला कोनाचा म्हणजे 70 अंशाच्या कोनाचा हा कोटिकोन काढायचा आहे आणि नंतर त्या आलेल्या कोटिकोनाचा पुरक कोन काढायचा आहे. पहिल्यांदा कोटिकोन काढा, नंतर त्याचाच पुरक कोन काढा. झालं, तुमचं उत्तर आलेलं आहे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न आहे, कोन ए व कोन बी परस्परांचे पूरक कोन आहेत आणि माप कोन बी बरोबर एवढा आहे, म्हणजे कोन बीचं आपल्याला माप दिलं आहे, तर माप कोन ए किती? सरळ सरळ आहे ते, तसंच आपल्याला जसं पहिले प्रश्न केले आहेत तसंच करायचं आहे. प्रश्न क्रमांक 7, माप कोन बी बरोबर एक्स अधिक 20 अंश दिला आहे आणि माप कोन ए दिलं नाही आणि हे परस्परांचे पूरक कोन आहेत, म्हणजे हे दोघं परस्परांचे पूरक कोन आहेत हे आपल्याला दिलं आहे. माप कोन ए हे उकल आहे, मी प्रश्न लिहित नाही, तर ही उकल आहे आपली. मापकोन बी बरोबर एक्स अधिक 20 अंश आणि मापकोन ए बरोबर किती असं दिलं आहे. तर मापकोन ए हे मापकोन ए याचे माप एक्स अंश मानू. ठीक आहे, मापकोन ए चे माप एक्स अंश मानू. इथं जे चल दिलं आहे तेच मानायचं आहे आपल्याला. ठीक आहे, इथं ए दिलं असतं तर हे आपण इथं ए मानलं असतं. ओके, तर आता पूरक कोनांच्या जोडीचे माप 180 अंश असते, म्हणजे मापकोन बी अधिक मापकोन ए बरोबर 180 अंश. आपण असं लिहूया, एक्स अधिक 20 अंश अधिक एक्स अंश बरोबर 180 अंश.
आता हे आपण कंसाच्या बाहेर काढू. एक्स अधिक 20 अंश अधिक एक्स अंश बरोबर 180 अंश. चलांची बेरीज करूयात. 2x, आता हे 20 इकडच्या साईडला गेलं, 180 अंश वजा 20 अंश, 2x बरोबर 180मधून 20 गेलं 160 अंश आणि एक्स बरोबर इथं 2 गुणाकारात आहे, बरोबरच्या इकडं आल्यानंतर भागाकारात जातं आणि एक्स बरोबर बेक बे बेदोन चार ब्याटी 16 म्हणजे 80 अंश. तर कोन ए चे माप आलेलं आहे 180 अंश. मापकोन ए एक्स म्हणजे काय आहे? मापकोन ए चे माप आहे 180 अंश. आपण मानलं होतं एक्स म्हणजे काय मानलं होतं? मापकोन ए चे माप म्हणजे एक्स अंश. आता पहा मापकोन बी चे माप काढूयात. मापकोन बी चे माप काय दिलं आहे? एक्स अधिक 20 असं दिलंय ना. आता इथं मापकोन बी बरोबर एक्सची किंमत ठेवूया 80 अंश अधिक 20 अंश. मापकोन बी बरोबर 80 90 100 100 अंश. हे आलं आपलं उत्तर. समजलं विद्यार्थी मित्रांनो? तर सराव संच 17 हा आपण खूपच सोप्या भाषेत सोप्या पद्धतीने सोडवलेला आहे. यापुढची सर्व सराव संच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि या अगोदरची आणि यापुढची सर्व सराव संच मी एका प्लेलिस्टमध्ये टाकलेली आहेत, ती प्लेलिस्ट तुम्ही नक्की पहा. तुमच्या वर्गातील 7वी या वर्गातील सर्व सराव संच त्या प्लेलिस्टमध्ये मी सोडवून दिलेली आहेत. तर या सराव संचमध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा सराव संच सोडवताना माझी गॅरंटी आहे तुमचं काहीही चुकणार नाही. आणि अशाच सोप्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.